अध्यक्ष
देतो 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 देतो.
महोदय, दिशा सालियनचे वडील सतीश सालियान व दिशाची आई या दोघांनी काल पोलीस आयुक्तांची भेट घेऊन दिशा सालियनच्या खुनामध्ये विधानसभा सदस्य Aditya Thackeray यांचा थेट सहभाग असल्याची तक्रार दिली व आरोप केला.
1, 2, 3, 4 सगळ्यांना देतो.
अध्यक्ष महोदय, संतोष देशमुखांच्या हत्येनंतर त्यांच्या हत्येमध्ये मंत्री धनंजय मुंडे यांचा हात असल्याचा संशय व्यक्त केला गेला.
कोणाला?
त्यावरून धनंजय मुंडे यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा लागला. दिशाच्या हत्ये प्रकरणात तर तिच्या वडिलांनी आदित्य ठाकरेंचा थेट सहभाग असल्याचा दावा या ठिकाणी अध्यक्ष महोदय केला. म्हणून नैतिकता म्हणून ते त्या ठिकाणी आपला राजीनामा देणार का किंवा आपण त्याच्यावर कारवाई करणार का, हा माझा पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, सभागृहाचे सन्मान्य सदस्य संजय गायकवाड साहेबांनी माध्यमांमध्ये ज्या साहेब सन्मान्य सदस्य उभे आहेत साहेब, आपण म्हणजे बसायला सांगा ना सगळ्यांना.
बसून घ्या सर्व, बसून घ्या,
नाही आता ही सभागृहाचा ही प्रथा परंपरा ही नाही ना.
बसून घ्या सर्व, बसून घ्या,
आता एवढं मोठं भाषण झालं मगाशी उपाध्यक्षांच्या निवडीवर.
बसून घ्या सर्व.
सुनील भाऊ, दोन्ही बाजूला सांगा, दोन्ही बाजूला. अरे जरा बसा ना अतुलजी. आता माननीय जयंत पाटील साहेब उभे आहेत, माजी अध्यक्ष माननीय नानाभाऊ उभे आहेत. आता अशी अशी पद्धत नाही ना सभागृहामध्ये. तरी देखील सन्मान्य अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य संजय गायकवाड साहेबांनी या बाबीचा सभागृहामध्ये उल्लेख केला की एका हत्या, मृत्यू म्हणा किंवा खून म्हणा, जी काय माध्यमांमध्ये Disha Salian या महिलेच्या मृत्यूच्या संदर्भामधल्या बातम्यांच्या आधार घेऊन की त्या मृत महिलेच्या, मृत तरुणीच्या वडिलांनी स्वतः मुंबईच्या माननीय पोलीस आयुक्तांची भेट घेतली, माध्यमांमध्ये ते आले आणि त्यांनी काय सांगितलं म्हणजे आम्ही सुद्धा ते पाहिलं, आम्ही सुद्धा ते ऐकलं आणि आज माध्यमांमध्ये प्रिंट मीडियामध्ये ते छापून देखील आलं की त्यांनी थेट आक्षेप या सभागृहाचे सन्मान्य सदस्य माजी मंत्री सन्माननीय Aditya Thackeray साहेबांचा त्याच्यामध्ये त्यांनी उल्लेख केला. मी म्हणत नाही, त्यांनी जे काय बोलले ते मी कोट करतोय, पेपरमध्ये आलेलं.
आणि ही गंभीर बाब, सदन चालू आहे, आज शेवटचा दिवस आहे आणि सन्मान्य सदस्यांनी याच्या बाबतीतली सरकारची भूमिका ही या ठिकाणी सांगितली की त्या ठिकाणी सरकार काय करणार आहे. आपल्या भावनांशी मी सहमत आहे की सभागृहानं तीव्र भावना व्यक्त केल्या की सन्मान्य सदस्यांनी राजीनामा दिला पाहिजे, त्यांचा राजीनामा घ्या. आता तो ज्याचा त्याच्या पक्षाचा प्रश्न आहे, सरकार म्हणून आम्ही काही त्या बाबतीतलं भाष्य करणार नाही. त्या नैतिकतेचा आधार घेऊन ज्यांना द्यायचा असेल ते राजीनामा देतील, स्वच्छ निघाले बाहेर चौकशीतनं तर पुन्हा येतील. पण राज्य सरकार म्हणून पहिल्या दिवशी या प्रकरणामध्ये सरकारनं भूमिका स्पष्ट केलेली आहे की या प्रकरणामध्ये कुणालाही सोडलं जाणार नाही. आमचे राज्यमंत्री गृह सन्मान्य योगेश कदम साहेबांनी परिषद सभागृहामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की अजून सुद्धा ही SIT inquiry close झालेली नाही. त्यामुळं जर Disha Salian यांच्या वडिलांनी पोलिसांकडे काही तक्रार दिली असेल, पोलिसांकडे काय अधिकची माहिती दिली असेल, पोलिसांकडे काही संशय व्यक्त केला असेल, पोलिसांकडे ठराविक व्यक्तींकडेच या प्रकरणाची चौकशी करावी, त्यांच्यावरच आक्षेप आहे, असं जे काय त्यांनी पोलिसांना सांगितलं असेल त्या सगळ्या बाबतीतला अहवाल पोलीस आयुक्तांच्याकडनं प्राप्त केला जाईल आणि तो अहवाल प्राप्त झाल्यानंतर जी SIT या प्रकरणाची चौकशी करते आहे किंवा माननीय न्यायालयाने जर सरकारला विचारलं तर ज्या बाबी त्यांच्या परिवारानं, परिवार म्हणण्यापेक्षा थेट वडिलांनी ज्या बाबी रेकॉर्डवर आणलेल्या आहेत त्या सगळ्या SIT चौकशीमध्ये आणि न्यायालयाच्या समोर निदर्शनाला आणून दिल्या जातील.